बघावं तेव्हा आवाजच चढवायला येतो ना.
शानपणा करू नको.
काय
काम आहे ते इलिगल आहे. पाहिजे कोणाचा?
ऐकतोय ना तुझं?
तू फक्त इलिगल सांग, काय इलिगल? अरे तुला काय माहिती आहे का? तू पोलिसांसमोर सांग ना काय इलिगल आहे. अरे तुला डॉक्युमेंटरी वाचताय, डेव्हलपमेंट अग्रीमेंट आहे ते तरी माहिती आहे का रे?
डेव्हलपमेंट अग्रीमेंट मध्ये काही बोलू नको.
काय सांग, काय लिहिलंय? काय माहिती नाही बस, ज्याला ज्ञान नाही ना त्यांनी बोलायचं नाही.
पण सेनाच आहे इथे उभी. अन्याय विरुद्ध आम्ही ऐकणार नाही, तुमची दादागिरी चालणार नाही.
गाडी मला सगळं माहिती आहे, कॅमेरा पण आहे. गाडी ड्रीप मारली आणि तो लाकडाचा बॉक्स आला.
केस माझ्यावर.
करायचं काय मला सांगतोय मी तुला.
होतं की मी स्ट्रक्चर ऑडिट करून घेणार आहे. पाचांगेला फोन केला, पाचांगेला सांगितलं होतं आणि पाचांगेनी सांगितलं होतं खासदार मी करणार स्ट्रक्चर ऑडिट. केलेलं आहे, सही केलेलं आहे, स्टंट त्याने जाणून बुजून केलेलं आहे.
बघा शिव्या देत आहेत.
ही शिव्या देते बघा. नाही मग ती तुमच्या पण शिव्या आहेत.
कोणा संबंध नाही म्हणजे माझा सासऱ्याचा फ्लॅट आहे.
मला एकच सांगा, मला तोडायची ऑर्डर दाखवा. मला तोडायची ऑर्डर दाखवा. पण माझ्याकडे महानगरपालिकेचं पत्र आहे की ही कारवाई महानगरपालिकेतर्फे करण्यात येईल असं महानगरपालिकेचं पत्र आहे. माझ्याकडे ऑर्डर आहे. तुम्ही
संपलेले आहेत. खरं सांगायचं, 6 महिने झाले.
हा.
6 महिने झाले. आता जर आम्हाला बिल्डरने नाही दिलं मग ते कोण?
ते मॅडम
त्यांनाच विचारते मी, त्यांनाच विचारते मी. आम्हाला आता भाडं तुम्ही देणार का? आमच्या 120 लोक आम्ही वेडे आहोत का?
खायचे वांदे.
हा?
तू रिकाम
तुमची तक्रार आमच्याकडे नाहीये बोलतायत.
बघून घेते ते.
हा, तुमची लायकी बघितली, हात सोडतो तुम्हाला. मी तर मोर्चा घेऊन जातो.
तेवढाच करू शकतो. त्यांच्या अडचणी आहेत ना. मग आम्ही येडे का? तुम्हाला जर असं करायचं असेल तर मग जे काय होईल ते काय त्याला बघू मग. हा? माझं एकच म्हणणं आहे, तुम्हाला महानगरपालिकेची तोडण्यासंदर्भातली ऑर्डर आहे का दाखवा पहिले आता.
मला फक्त एकच दाखवा, ऐका.
हे बघा, आमचं पेशन्स संपलेलं आहे.
मला महानगरपालिकेची ऑर्डर दाखवा, तोडकची कारवाई.
आम्हाला ही दुसरी नोटीस आहे, त्याच्यात हे झालेलं आहे, कळलं ना? हे दुसरी नोटीस आहे.
मला दाखवतो, ही कालची नोटीस आहे, 1 तारखेची. मला 2 तारखेला प्राप्त झालेली आहे. या 2 तारखेच्या नोटीस
व्हिडिओ काढा ना, याचा व्हिडिओ.
नहीं नहीं, हाँ नहीं,
तुमको बहुत है ना, तो जाओ अभी. तुम बहुत है, तुम बहुत एकदम, हाँ, तुम एकदम सुंदर है भाई, जाओ अभी.
तुम्हाला मी दाखवलेलं आहे. मला आता पुन्हा तोडलं का तोडलं, तोडायची परवानगी आहे नाही आहे, ते सगळं बघितलं जाईल. कायदेशीर योग्य ती कारवाई केली. इथं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू नका.
त्याला काहीतरी वेळ काळ आहे की नाही? त्याला काय वेळ काळ, किती वेळात होईल तुमच्याकडनं ही कारवाई?
माझ्याकडनं एफआयआर दाखल करायचं काम 1-2 तासामध्ये होईल.
अच्छा, चला, चला, चला.
तुम्हाला या कारवाईची काय माहिती आहे का मॅडम? जी कारवाई केलेली आहे पुष्पांजली, त्याची काय माहिती आहे का तुम्हाला मॅडम? बोला ना मॅडम, त्याची काय माहिती आहे का तुम्हाला? हा, मग आता काय तुम्ही करणार?
मॅडम, एक प्रशासनिक अधिकारी हो आप.
काय काय करणार, काय करणार तुम्ही? तुम्ही पळताय कशाला मॅडम?
कळत नाही मला ते.
मग उत्तर द्या ना, उत्तर द्या ना. इतका मोठा हंगामा झाला वसईमध्ये, तुम्ही बोलत का नाही?
हे बघा, आम्ही प्रोसिजर प्रमाणे आमची कारवाई चालू आहे.
काय कारवाई चालू आहे? पोलीस स्टेशनला काय उत्तर दिलं तुम्ही आता?
मी आता पोलीस स्टेशनला जे
काय जबाब दिला? कारण तुमच्यावरती ही सगळी जबाबदारी आहे, ती जबाबदारी झटकताय का मॅडम तुम्ही?
मी लटकत नाहीये.
मग काय हे सगळं काय होतंय? तुम्हाला न सांगता एक बिल्डर डेमोलेशन कसा करू शकतो?
मला आता पोलीस स्टेशनला जे काय करायचंय ना, ते घ्यायला मी फक्त चाललेली आहे.
मग तुमची जबाबदारी झटकताय मॅडम तुम्ही.
नाही झटकत.
सकाळी पण तुम्ही त्या ठिकाणी फोन बंद करून बसला होतात, बोलत नव्हतात, आताही बोलत नाहीत तुम्ही. जर तुम्हाला न सांगता एक बिल्डर एखादी इमारत तोडतो तर तुम्ही करता काय? उत्तर द्या मॅडम. बघा.
हे बघा, मला आता पोलीस स्टेशनला एक माहिती द्यायची आहे, तेवढी फक्त मी तिकडे घ्यायला चाललेली आहे.
आता यांना पोलीस स्टेशनला माहिती द्यायची आहे. पोलीस स्टेशनमध्ये अजून या गोष्टींवरती गुन्हा दाखल होत नाहीये. Vasai Virar शहर महानगरपालिकेला माहितीच नाहीये की त्या ठिकाणी डेमोलेशनची कारवाई होते आणि असे उत्तर या अधिकाऱ्यांचे असतात. नेमकं Vasai Virar शहरामध्ये चाललंय काय? Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. या वेळेला मी उपस्थित आहे वसईच्या माणिकपूर पोलीस स्टेशनमध्ये. गेल्या काही दिवसांपासून वसईच्या पुष्पांजली या इमारतीचा मुद्दा ऐरणीवरती आलेला आहे.
90% लोक असं म्हणतात की तिथे रिडेव्हलपमेंट झालं पाहिजे आणि माझ्यासोबत ही जी मोजकी लोक आहेत ती या रिडेव्हलपमेंटच्या विरोधात आहेत. त्याच्या मागचं कारण काय आहे ते तेच सांगणार आहेत. परंतु जे 90% इमारत मधली रहिवासी आहेत त्यांना मी एक व्हिडिओ दाखवतो कुणाल शहाचा. पाहूया, ज्या वेळेला हा मुद्दा माणिकपूर पोलीस ठाण्यात आला त्यावेळेला कुणाल शहा काय म्हणाले. कुणाल जी, ये जो तोडक कारवाई हुई थी आपके कहने पे हुई थी क्या? तुमच्या सांगण्याने झालेली काही कारवाई नाही. हा, मग तोडलं कोणी? घर कोणी तोडलं त्यांचं? तुम्हीच घेतलं ना? रिडेव्हलपमेंटचा प्लॅन तुमचाच चालू आहे ना? तुमचाच प्लॅन चालू आहे ना रिडेव्हलपमेंटचा? हो. मग आता तोडक कारवाई कोणी केली?
सोसायटीने.
सोसायटीने केली. तुमचा काय विषय नाही. बघा, सोसायटीच्या लोकांनी ऐकून घ्या, बिल्डरने हात झटकला, उद्या गुन्हा दाखल झाला तर जबाबदारी तुमची असणार आहे. आपण पाहिलं कुणाल शहा काय म्हणाला. कुणाल शहाने आता हात वरती केलेले आहेत, म्हणजे जर उद्या गुन्हा दाखल झाला तर तो सोसायटी मधले राहणारे जी काही लोक आहेत त्यांच्यावरती ट्रेसपासिंगचा गुन्हा दाखल होऊ शकतो. कारण ही जी कारवाई झालेली आहे ही कारवाई Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आदेशाने झालेली नाहीये. या कारवाईची कोणतीही नोंद माणिकपूर पोलीस ठाण्यात देखील नाहीये. याचा अर्थ त्या ठिकाणी गुन्हा झालेला आहे. जाणून घेऊया, रहिवासी आहेत, रहिवाशांचं काय म्हणणं आहे. जी काही सीसी दिलेली आहे त्या सीसी वरती वायस रेड्डीची सही आहे, त्याला तात्काळ निलंबित केलेलं आहे. म्हणून त्यांनी जेवढ्या सीसा दिलेल्या आहेत त्याची तपासणी झाली पाहिजे. त्यांनी सीसी कोणत्या मुद्द्यावरती दिली आहे त्याच्यावर मी बोलणारच आहे. आपल्यासोबत ते रहिवासी आहेत. चव्हाण साहेब, तुम्ही पण तिथेच राहता, किती वर्षापासून राहता?
नमस्कार, मी रवींद्र चव्हाण. आता सध्या राहतो ह्या विभागामध्ये गेले 22-25 वर्षापासून, पण ह्या बिल्डिंगमध्ये मागील 1.5 वर्षापासून मी राहतोय. ही आमची बिल्डिंग दीपांजली आणि पुष्पांजली बिल्डिंग आहे. तर आमचं कुठच्याही प्रकारची एजीएम न घेता, कुठच्याही प्रकारचं ट्रान्सफरिंग न ठेवता या लोकांनी आपसामध्येच ते बिल्डरला डेव्हलपमेंटसाठी दिलेले आहे. आम्ही रिडेव्हलपमेंटच्या विरोधात अजिबात नाही आहेत, परंतु कसं आहे, फक्त रिडेव्हलपमेंट फक्त बिल्डरच्याच फायद्याचं नसावं.
हाँ, नमस्ते, मैं हिमा बिंदु गोगिनेनी. मैं ये पुष्पांजलि कोऑपरेटिव हाउसिंग सोसाइटी में 20 साल से रह रही हूँ और हम लोगों को इतना छल कर रहे हैं, पानी कट कर दिया, वॉचमैन निकाल दिया, हम लोग का बोलता है ना सीसीटीवी कैमरास निकाल दिया, स्वीपर निकाल दिया, अब आज तो करंट भी कट कर दिया. और किसका ऑर्डर पे कट किया पूछेगा तो गाली दे रहे हैं. और स्पेशली उधर एक कमिटी मेंबर है नीनावकर, उनकी बीबी वनीता नीनावकर, उसका मुंह में तो सिर्फ गाली ही निकलता है. हाँ? कोई बुजुर्ग है, ये है, मैं जाके बोली छोटे बच्चे हैं तो बिना show me the order, I am a teacher, I am a qualified person, I said show me the order, order दिखाओ. तो बोलते ऑर्डर कोई दिखाएंगे नहीं तुमको, हमारे पास कोई ऑर्डर दिखाने का जरूरत नहीं है हमको, हम खाली तोड़फोड़ करेंगे.
अभी क्या पुलिस से क्या मांग है?
हमारे यही है कि ऑर्डर दिखाने का हमारे को बिना ऑर्डर का, बिना बताए प्रॉपर ये हमारा जान का खतरा में डाला. अभी देखो, एक बिल्डिंग में अगर 10 पिलर होते हैं, एक पिलर तोड़ दिया तो काफी है ना बिल्डिंग गिर जाने को. तो मतलब हमारा जान जाएगा तो भी उसने ये काम कर दिया है. हम ये भी नहीं, घर में छोटे छोटे बच्चे भी थे नीचे वालों का. मैं ये भी फिर भी मैं भाग भाग के गई, मेरा I am aged person, फिर भी मैं भाग भाग के नीचे गई बताने को कि don't do this, this is not right, ये ऑर्डर दिखाओ. तो बोलते ऑर्डर नहीं दिखाएगा, जाओ तुमको क्या करना है, किसको क्या करना है, जाओ तुम, कोई ऑर्डर नहीं है हम. और उसमें गाली देने को लग रहा है.
ताई, तुझं नाव सांग.
नीता दगडू दर्गे माझं नाव. मी या सोसायटीमध्ये गेले 20 वर्ष राहते इथे आणि ही वारंवार होत होतं आमच्या बरोबर. एकतर ही रिडेव्हलपमेंटच्या आम्ही अजिबात खिलाफ नाही आहोत, पण ज्या प्रोसिजर आहे रिडेव्हलपमेंटच्या त्या काही फॉलो न करता आणि कायद्याला पायाखाली तुडवून सगळ्या गोष्टी जे चाललेल्या आहेत ना यांच्या, ह्याच्या विरोधात आम्ही आहोत. बँक गॅरंटी देत नाहीत आम्हाला, ती लोक नाही पार्किंग देत आहेत, ह्याच्या विरोधात आहोत. हे आम्ही वारंवार. आणि इथे या भाडं, मेन भाड्याचा मुद्दा आहे की आम्ही त्यांना वारंवार त्या एरियामध्ये भाडं जे आहे ते मिनिमम 12,000 आहे, ते आम्हाला 7,500 रुपयामध्ये कसं काय बाहेर काढतायत? हे वारंवार आम्ही या 100 लोकांना समजावून सांगितलं, अजिबात ऐकायला तयार नाहीये. पण आम्ही त्याच्या अगेन्स्ट आहोत, आम्हाला नाही करायचं या.
सकाळची काय परिस्थिती होती? सकाळी खूप जमा होता.
काय झालं की माझ्या घरासमोर एक 4-5 मुलं आली, त्यानंतर त्यांचे आई वडील आले, त्यांनी माझा दरवाजा ठोकला, दरवाजा उघडला, मी उघडणं माझं कर्तव्य होतं, उघडलं मी दरवाजा. काय झालं तर बाहेर पडा, घरातून बाहेर पडा, भांडी का हे तोडून टाकणार तुमची, आम्ही तुमचं हे बाहेर तुम्ही निघून जा, आम्हाला बिल्डिंग तोडायचे. ह्या अधिकारी माझ्या अंगाला हात लावायला लागले. मी मुलगी आहे, विनयभंग आला माझ्याबरोबर. मी बाहेर बाजू आली की हे कसं काय होणार, माझी आई आणि मीच राहते. मी दरवाजा बंद करायचा प्रयत्न केला, बाहेर काढली आधी. त्यानंतर मी सरवणकर म्हणून जे आहेत बीजेपीचे त्यांना फोन लावला, ते म्हणले काही रडू नकोस आणि त्यांना व्हिडिओ काढ कुठे तोडतायत ते. आणि त्यानंतर मी त्यांना विचारलं, हे तुम्ही कोणाला परमिशन कोणाची ही तोडण्याची? कारण कालपर्यंत आम्ही इथे जे आयुक्त आहेत, सहआयुक्त घाडीगावकर, त्यांनी सांगितलं मी कोणतीही असं नोटीस जाहीर केलेली नाहीये. मग कोणाच्या अधिकाऱ्यांनी तोडली बिल्डिंग आज ही तोडली?
त्यांचं असं म्हणणं आहे की कोणाच्या अधिकाऱ्यांनी ही इमारत तोडली आहे? ताई, तुमचं नाव सांगा.
सुप्रिया धवल कारेकर.
तुम्ही पण तिथेच राहता का?
माझी आई आणि वडील तिकडे राहतात, मी त्यांची मुलगी आहे.
तुम्ही सकाळी होतात का जेव्हा तिकडे गदारोळ झाला?
हो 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 होते होते.
काय नेमकं काय विषय आहे?
ते तिकडून जे आले सगळे एकत्र, त्यांची मीटिंग झाली, काय झालं काही माहिती नाहीये. अचानक आले आणि तिकडे बिल्डिंग तोडायला घेतली. त्यांची काय नोटीस नाही, परमिशन नाही, काय नाही. बाजूच्या बिल्डिंगला पण त्या लोकांनी नोटीस नाही दिली आणि ते स्वतःहूनच, म्हणजे महानगरपालिकेची पण परमिशन नाही, काही नाही, आणि ते स्वतःहूनच बिल्डिंग तोडायला त्यांनी घेतली.
आता काय परिस्थिती आहे या सगळ्या घटनेमुळे घरामध्ये कशा प्रकारचं वातावरण तयार?
आता तेच आई वडिलांची काळजी, लहान मुलं आहेत त्या घरात, काय करायचं, कोणी कुठे कुठे लक्ष द्यायचं, कामाला जाणारी माणसं आहेत, सगळा हा तणावच आहे. अजून काय बोलणार.
सकाळचं वातावरण तिकडे काहीसं वेगळंच होतं, काय?
पोलीस अधिकारी आमचं काहीच ऐकत नाही. आम्ही तिथनं धाव घेतली पोलीस अधिकाऱ्यांकडे, ते निवांत बसले होते, निवांत एकदम. आम्ही सांगतो त्यांनी तो तोडफोड चालू केले, कोणाच्या अधिकाऱ्यांनी तोड, तुम्ही सांगता सह आयुक्ताकडे जा, सह आयुक्ताच्या ऑफिसमध्ये ती म्हणते मी इथं अवेलेबलच नाही म्हणून.
आता काय मागणी आहे तुमची?
नाही, सर्वप्रथम तर मी असं म्हणेन की Vasai Virar शहर महानगरपालिका, माणिकपूर पोलीस स्टेशन, पोलीस प्रशासन आणि इकडच्या ज्या सुरक्षा यंत्रणा आहेत, जसं MSCBचा काही आमची हे आहे, सगळ्यांनी बिल्डर कुणाल शहा याला फायदा देण्यासाठी किंवा त्याच्याकडून काहीतरी मिळेल या स्वार्थापोटी जे सगळं काही घडवून आणले, संगनमताने घडवून आणले. कारण आजच्याच वेळी ज्यावेळी अचानकपणे येतात, कुठलीही परमिशन नसताना, महानगरपालिकेची कुठलीही परमिशन यांना नसताना आज हे लोक जे सोसायटीत राहणारे 90% लोक आहेत, हे लोक कुठल्या अधिकाऱ्यांनी तिथे येऊन हातोडे घेऊन तोडत होते? तो बिल्डर कुणाल शहा येऊन तिकडे उभा राहिलेला, बिल्डर कुणाल शहा येऊन तिकडे हसतोय.
नाही, पण आता कुणाल शहा म्हणाला की मी तोडायला सांगितलं.
कुणाल शहा सारखा डबल ढोलकी माणूस मी आयुष्यात बघितलेला नाहीये. तो दोन्हीच्या बाजूने बोलतोय, कधी बोलतो मैं इसका हाय नहीं लेना चाहता, कधी बोलतो मैं इसका हाय नहीं लेना चाहता, पण करतोय तेच जे त्याला पाहिजे आणि लोकांना एवढा त्रास देतोय. आणि हे गुजराती लोक इथे येऊन आम्हाला मराठी लोकांना इथे राहणं मुश्किल करतायत, यांना जरा सुद्धा. आणि आम्ही इथे पोलीस प्रशासनाकडे दाद मागतोय, कधीही आमचे इथे लिहून घेत नाहीत कंप्लेंट. कधी सीसी आम्ही काय इथे एनसी करायला गेलो तर आम्हाला टाळाटाळ करतात, बोलतात हे आमचा विभाग नाहीये, हा आमचा विभाग नाही, तो आमचा विभाग नाही. महानगरपालिकेत कमीत कमी शेकडो कंप्लेंट त्याच्या केल्यात. महानगरपालिका विरारला सुद्धा ते आहेत, आमची रेड्डींना भेटलेलो, रेड्डी तर करप्ट ऑफिसर आहेच, ते जगजाहीर आहे, त्याबद्दल काय मला म्हणायचंच नाहीये. आयुक्तांवर हा विषय गेलेला आहे. पाचांगे साहेबांना आम्ही भेटतोय, पाचांगे साहेबांना आम्ही सांगतोय की साहेब हे सगळं जाणीवपूर्वक घडवून आणलं जात आहे. पाचांगे साहेब स्वतः म्हणतात की जर मी ठरवलं तर तुमची बिल्डिंग स्ट्रक्चर ऑडिट न करता मी C1 ला आणेन. माझ्याकडे व्हिडिओ आहे त्या संदर्भातला. पोलीस जे आमची चौकशी करायला येतात ते स्वतः बोलतात की बिल्डरवर गुन्हा दाखल झाला तर मला चार पैसे मिळतील मला, पण इथे गुन्हा दाखल होत नाही म्हणून आमचं नुकसान होत आहे. गुन्हा दाखल झाला आम्हाला माहित आहे, व्हिडिओ आहेत आमच्याकडे रीतसर. आणि या सर्वांचे पोलीस प्रशासन, हे महानगरपालिका प्रशासन सर्वजण मिळालेले आहेत. आणि आज काय म्हणून हे लोक जे 90% लोक आलेले आहेत, अशा आम्ही काय मागण्या करतोय, आम्ही आमच्या मागण्या काय आहेत? रीतसर तुम्ही टेंडरिंग प्रोसेस करा, रीतसर तुम्ही 79A ची प्रोसेस फॉलो करा आणि जेणेकरून उद्या
79A ची प्रोसेस फॉलो झालीच नाही का?
79A process follow झाली म्हणजे असं त्यांचं म्हणणं आहे, जी SGM व्हायला पाहिजे होती ती हे लोक त्यांनी SGM घेतली नाही, आमचं सुरुवातीपासून तिथे म्हणणं आहे. आणि बॅक डेटेड पेपर्स बनवलेत, फॉर्जरी केलेली आहे लोकांनी, त्याच्यावरती आम्ही FIR सुद्धा आता एक गुन्हा दाखल करण्यासाठी टाकलेला आहे. प्रत्येक वेळा त्याची चौकशी केली नाही या लोकांनी आणि प्रत्येक वेळी सांगतात प्रथम दर्शनी आम्हाला आढळून आलं नाही. तुम्हाला आम्ही पुरावे देतोय, त्या लोकांची तुम्ही चौकशीला बोलवत नाही त्या लोकांना, आणि प्रत्येक वेळेला हेच सांगतात की असं झालंय तसं झालंय. न्यूजपेपर आहे, 3 न्यूजपेपर मध्ये देणं गरजेचं आहे. बातमी जर टेंडर काढायचं असेल तर कुठल्या बिल्डरकडे जात नाही, फक्त कुणाल शहाच्या घरी तो पेपर जातो आणि कुणाल शाह येतो आणि फेक टेंडर्स, दोन दोन फेक टेंडर्स उभे करतो, त्यातून स्वतःची निवड स्वतःच करून घेतो.
आणि या सगळ्यांचे व्हिडिओ आहेत आमच्याकडे, जे आम्ही एक्सपोज करणार आहोत आता सगळ्या गोष्टी.
त्यांच्या म्हणण्यानुसार ज्या काही त्या गोष्टी सांगतात आहेत, या सगळ्या तपास यंत्रणाच्या गोष्टी आहेत. रिडेव्हलपमेंट झालाच पाहिजे, परंतु रिडेव्हलपमेंट होत असताना रिडेव्हलपमेंटची जी काही प्रोसिजर आहे ती प्रोसिजर फॉलो झालेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हे जर खरं असेल आणि सीसी वरती जर YS Reddy सारख्या करप्ट ऑफिसरची सही असेल तर ती सीसी देखील तपासणं गरजेचं आहे, कारण सीसीचा मुद्दा खूप गाजलेला मुद्दा आहे. एकीकडे तुम्ही रिवाइज सीसी देता आणि एकीकडे सीसी द्यायची त्यांना सीसी देत नाही, हे नेमकं चाललंय काय? आणि आज ज्या वेळेला ही डेमोलेशनची कारवाई सुरू होती त्यावेळेला ते 90% लोक तिथे हजर होते आणि कोणतरी येतोय हातोडा घेऊन त्यांची घरं तोडतोय. 90% लोकांचं म्हणणं आहे ते बरोबरच असेल, त्यांना कदाचित त्रास देखील होत असेल, परंतु कायदा नावाची काहीतरी गोष्ट आहे. जर तोडक कारवाई करायचीच असेल तर मग Vasai Virar शहर महानगरपालिकेची नेमणूक कशाला केलेली आहे? जर तुम्हाला स्वतःलाच तोडायची असेल तर मग Vasai Virar शहर महानगरपालिका करते काय? आता याच्यामध्ये वसई माणिकपूर पोलीस ठाणं गुन्हा दाखल करेल का? खरंच या प्रकरणाच्या सखोलापर्यंत जाण्याची गरज आहे का? या सगळ्या व्हिडिओत जे काही सत्य लपलेलं आहे ते दाखवण्याचा आम्ही आपल्याला पुरेपूर प्रयत्न करतोय. ज्यावेळेला कुणाल शहाला प्रश्न विचारला त्यावेळेला कुणाल शहाने हात वरती केले, म्हणजे आता जर का घरफोडीचा किंवा ट्रेसपासिंगचा गुन्हा दाखल झाला तर त्या 90% लोकांवरती तो गुन्हा दाखल होईल आणि विनाकारण तुमच्यावरती फौजदारी कलम लागतील. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top 10 Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. या संदर्भातली प्रत्येक अपडेट आम्ही आपल्याला पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. पुढच्या बातमीमध्ये सीसी नेमकी कशी मिळाली याविषयी सविस्तर माहिती आम्ही आपल्याला देऊ. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.